प्रसन्न झाला पाहिजे महाराज. मग स्त्रीनं मागावा. आणि पती प्रसन्न नसताना जर मागितलं तर लाता घातल्याशिवाय राहत नाही महाराज. तो तो प्रसन्न पाहिजे. प्रसन्न झाल्यानंतर काय बी देतो महाराज. आणि प्रसन्न नसताना जर तुम्ही मागताल तर टप्पू खावा लागतात महाराज. पती बी काय साधा नसतो होय. पती तरी काय साधा असतो का? साधा नसतो महाराज. म्हणून त्या ठिकाणी पुलस्त्य ऋषी म्हणतात, हे स्त्रिये, हे पत्नी, तुला काय अपेक्षित पाहिजे का, तो माग, असं म्हणलेले आहेत.
म्हणे ओ प्रिय कांते तुझ पुत्र देईन निश्चिते,
वा,
जयाची कीर्ती त्रिभुवनाते विस्ताराते पावसी.
विस्ताराते पावसी मने ओ प्रिय कांते. किती गोड शब्द आहेत महाराज. मने ओ प्रिय कांते तुझ पुत्र देईल जगाच्या विस्ताराते. जगाचा विस्तार करण्यासाठी किंवा जगाची घडी बसवणार बसवण्यासाठी असा पुर मुलगा देईन तुला. होय, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. हो, संताकडे महाराज काहीच घेणं देणं नसते. प्रत्येकाची दया किंवा संताला येते. म्हणून नाथ महाराज म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. अशा प्रकारचा मुलगा तुला देईल, अशा प्रकारचा मुलगा देईल, हा इतिहासामध्ये अमर होईल आणि जगाची घडी बसवण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये असेल. असं आपल्या पतीवर असणारे पत्नीवर खुश झाले पुलस्त्य ऋषी आणि वरदान देता येतं अशा प्रकारे.
मग ते भारद्वाज नंदनी व्रतार वचने संतोषुनी सवेची ऋतुस्नात भुवनी गर्भे गर्भिणी ती झाली.
असं पतिराजे बोलले, असं वरदान दिले, आनंद झाला महाराज. आनंद होऊन खुश झाली, समाधान झाले. तेवढ्यामध्ये ऋतुस्नान झालेली आहे आणि ऋतुस्नान झाल्यानंतर गर्भवती राहिली महाराज. गर्भवती राहिलेली. दिवसेने दिवस जसा सकाळचा सूर्य पोळोपोळी वाढला जातो, दुपारला येतो, तशा पद्धतीनं त्या देवयानीच्या पोटामध्ये गर्भ वाढू लागलेला आहे.
माते जे झाली तेजोदीप्ती ऋषी येवोनी पुत्र मुखा प्रती आनंद स्थिती न्याळीत. कर्म यथा काळे झाली प्रस्तुती माते जे झाली तेजो दीप्ती. ऋषी येवोनी पुत्र मुखा प्रती आनंद स्थिती न्याळीत.
असो दिवसेंदिवस गर्भ वाढलेला, प्रस्तुत काळ झालेला आहे. सुंदर अशा मुलगा, अशा प्रकारचा दैदिप्यमान मुलगा झालेला आहे, सूर्यासारखा तेजस्वी. पुलस्ती ऋषीला बातमी समजल्याबरोबर पुलस्ती ऋषी आलेलेच, आपल्या पुत्राचं मुख पाहिलेलं आहे आणि पुलस्ती ऋषीला खूप मोठा आनंद झालेला आहे.
कर्म करोनी विधी पूर्वे पूर्वेसी नाम ठेविले वैश्रवण त्यासी. दिवसे मासे अति त्वरेसी पुत्र वृद्धीसी पावला.
अ पुत्रमुख बघितलेला आहे विधीपूर्वक, जसं विधीनं नेमानं न्यायानं आपल्या मुलाचं मुख बघितलं आणि विधीपूर्वक असताना पाचव्या दिवशी असताना मुलाचं नामकरण केलेलं आहे वैश्रवण. त्या मुलाचं नाव काय ठेवलेलं आहे? वैश्रवण. अशा प्रकारे त्या पुलस्ती ऋषीनं विधीपूर्वक कर्म केलेलं आहे आणि त्याचं मा बारसं केलेलं आहे आणि बारसं करून त्याचं नाव ठेवलेलं आहे वैश्रवण. अशा प्रकारे
विश्रव्यापासोनी वैश्रवण तयासीच म्हणती कुबेर जाण. झाला पितया समान दैदिप्यमान तेजस्वी.
विश्रवा नावाचे ऋषी महाराज, त्याच्यापासून वैश्रवण नावाचा मुलगा झाला आणि त्यालाच कुबेर म्हणतात. देहे काळाचा धन कुबेराचे येथे मनुष्याचे काय असे. आपलं जेवढं काय धन आहे का महाराज त्याच्या स्वाधीन आहे महाराज. सृष्टी संपल्यानंतर, सृष्टीचा नाश झाल्यानंतर सर्व ज जगातलं धन त्या कुबेराचं आहे महाराज. आणि देह आपला असताना हे काळाचा आहे. तर वैश्रवण नावाचे ऋषी, त्या वैश्रवा नावाचे ऋषी म्हणजे पोलस्ती ऋषी. पोलस्ती ऋषीनं वेद अध्ययन ऐकलं होतं महाराज कानानं. कानाला वैश्रवण म्हणतात, वैश्रवण. आणि त्यांचं नाव वेद अध्ययन ऐकल्यामुळं त्यांचं नाव वैश्रवण आणि पुलस्ती दोन नाव होते त्यांना. आणि त्या वैश्रवणाचा, वैश्रवण ऋषीचा वैश्रवण हा असताना जो कुबेर आहे का त्याचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे.